मंडळीनो, आपण सगळेच आर्थिक स्थैर्य आणि समृद्धीचे स्वप्न पाहतो. या स्वप्नांना साकार करण्यासाठी गुंतवणूक हा एक महत्त्वाचा मार्ग आहे आणि गुंतवणुकीच्या जगामध्ये म्युच्युअल फंड या शब्दाची आपल्याला सगळ्यांनाच ओळख आहे. पण एक वाक्य आपल्याला नेहमी घाबरवतं, म्युच्युअल फंड गुंतवणुकीत बाजारपेठेतील जोखीम असतात. गुंतवणूक करण्यापूर्वी सर्व योजना संबंधित कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा. या वाक्यामुळे आपण कधी कधी मागे हटतो आणि गुंतवणुकीची संधी गमावून बसतो. चला तर मग आज आपण या वाक्याचा अर्थ सोप्या भाषेत समजून घेऊया आणि आपल्या गुंतवणुकीच्या प्रवासाला एक नवीन दिशा देऊया. आपण जेव्हा गुंतवणूक करतो तेव्हा आपल्याला अपेक्षा असते की आपले पैसे वाढतील, पण बाजारात अनेक गोष्टी घडत असतात. कंपन्यांचे नफा तोटे, सरकारचे निर्णय, जागतिक घडामोडी आणि या सगळ्याचा परिणाम बाजारावर होतो आणि त्यामुळे आपल्या गुंतवणुकीची किंमत कमी जास्त होऊ शकते. यालाच आपण बाजार जोखीम म्हणतो. जसं आपण शेअर बाजारात पाहतो, कधी भाव वाढतात तर कधी कमी होतात. म्युच्युअल फंड हे आपले पैसे एका कंपनीत न लावता वेगवेगळ्या कंपनीचे शेअर्स, बॉन्ड्स आणि इतर गुंतवणुकीत लावतात. याला आपण डायव्हर्सिफिकेशन म्हणतो. जरी हे डायव्हर्सिफिकेशन जोखीम कमी करण्यास मदत करतं, तरीही संपूर्ण बाजारावर परिणाम करणाऱ्या घटकांमुळे म्युच्युअल फंड देखील बाजार जोखमीच्या अधीन असतात. उदाहरणार्थ, आर्थिक मंदीच्या काळात विविध प्रकारच्या गुंतवणुकीचे मूल्य कमी होऊ शकतं, ज्यामुळे म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांचे नुकसान होऊ शकतं. म्युच्युअल फंड अनेक कंपन्यांमध्ये गुंतवणूक करून आपले पैसे एका कंपनीत न लावता जोखीम कमी करण्याचा प्रयत्न करतात. एका कंपनीचे शेअर्स पडले तरी दुसऱ्या कंपनीचे शेअर्स वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे आपलं नुकसान कमी होतं. बाजारात चढ उतार होणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण जर आपण दीर्घकाळासाठी म्हणजे 10-15 वर्षासाठी गुंतवणूक केली तर ह्या चढ उतारांचा आपल्याला फारसा फरक पडत नाही. उलट आपली गुंतवणूक चक्रवाढ व्याजाच्या माध्यमातून वाढत जाते. प्रत्येक गुंतवणुकीत थोडीफार तर जोखीम असतेच, पण म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही तुमच्या जोखमीची क्षमता आणि गरजेनुसार योग्य फंड निवडू शकता. म्युच्युअल फंड निवडताना तुमचं वय, आर्थिक परिस्थिती आणि गुंतवणुकीचे ध्येय लक्षात ठेवणं गरजेचे आहे. यासाठी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराची मदत नक्कीच घ्यावी. बाजार पडला म्हणून घाबरून पैसे काढून घेऊ नका, अशाने तुमचं नुकसान होऊ शकतं. उलट बाजार कमी असताना जास्त युनिट्स खरेदी करण्याची संधी मिळते.
मित्रांनो, म्युच्युअल फंड हा गुंतवणुकीचा एक उत्तम पर्याय आहे. बाजार जोखीम हा त्याचा एक भाग आहे, पण योग्य माहितीने, योग्य सल्ल्याने तुम्ही तुमच्या आर्थिक ध्येयाची पूर्तता करू शकता. म्युच्युअल फंडबद्दल अधिक माहितीसाठी आमच्या पुढच्या व्हिडिओला नक्की भेट द्या. तुमच्या आर्थिक सल्लागाराशी संपर्क साधा आणि आजच तुमच्या गुंतवणुकीचा श्री गणेशा करा.